भारत देशाला शस्त्राने नव्हे तर शांती आणि अहिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवून देणारे महात्मा गांधी यांच्या जयंतीदिनी कल्याण पूर्वेत मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून शांती आणि सद्भावना रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांनी सहभाग दर्शवून महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या रॅलीत कल्याण पूर्वेतील शालेय विद्यार्थ्यांनी वंदे मातरम, भारत माता की जय या घोषणा देत परिसर देशभक्तिमय केला. या रॅलीच्या आयोजनामागील आपली भूमिका स्पष्ट करताना महेश गायकवाड यांनी सांगितले की महात्मा गांधी यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी शांतीच्या मार्गाने मोठी चळवळ उभी केली होती. अहिंसेच्या मार्गाने देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या या महात्माला आदरांजलीचे प्रतीक म्हणून अशा प्रकारच्या रॅलीचं आयोजन प्रतिवर्षी करण्यात येत असते. या रॅलीत शालेय विद्यार्थ्यांनी भारतीय संस्कृतीप्रमाणे वेशभूषा करून आपल्या देशाच्या पारंपरिक संस्कृतीचे दर्शन घडवले आहे. संपूर्ण देशभरात महात्मा गांधी यांची जयंती विविध कार्यक्रमांच्या आयोजनाने साजरी केली जाते. याचाच एक भाग म्हणून शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्या प्रमुख आयोजनाने आणि गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांच्या सहभागाने या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीचा प्रारंभ मातोश्री गुंजाई चौक येथील महेश गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयापासून करण्यात आला. या रॅलीत नूतन ज्ञान मंदिर, सिद्धार्थ विद्या मंदिर या शाळेच्या विद्यार्थ्यांबरोबरच model college, Saket college, Vedanta college या महाविद्यालयातील विद्यार्थीही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही रॅली पुढे पुणे लिंक रोडने तिसगाव नाक्यावरून विजयनगर नाका, शिवाजी कॉलनी, जुनी जनता सहकारी बँक मार्गे मॉडेल शाळेत येथे नेण्यात येऊन या ठिकाणी या रॅलीची सांगता करण्यात आली. रॅलीच्या नंतर शाळेत आयोजित कार्यक्रमात स्वच्छता दूत म्हणून कार्यरत महापालिकेच्या सफाई कामगारांना तसेच 24 तास लोकांची सेवा करणारे पोलीस कर्मचाऱ्यांचा महेश गायकवाड यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमात मातोश्री गुंजाई फाउंडेशनचे अध्यक्ष शिवदास गायकवाड, विवेक त्रिवेदी, मॉडेल कॉलेज अल्युमनी असोसिएशनचे अध्यक्ष शुभम सिंह, अमित चांगडे, उपविभाग प्रमुख सुमेध हुमणे, कैलाश सुर्वे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज महात्मा गांधीजी जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण शांतता रॅलीचे आयोजन केलं. महात्मा गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह केला, अहिंसेच्या माध्यमातून क्रांती केली आणि देश स्वतंत्र केला. कुठेतरी महात्मा गांधीजींचा विसर विद्यार्थी वर्गाला पडत आहे असं निदर्शन आल्यानंतर आमचे सहकारी मॉडेल कॉलेजचे विद्यार्थी शुभम सिंग, अमित सांगळे आणि त्यांचा सगळे ग्रुप यांनी या रॅलीचं आयोजन संयोजन केलं आणि महात्मा गांधीजींना एक आदरांजली म्हणून या ठिकाणी मॉडेल कॉलेजच्या आवारात आपण अनेक विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या वेशभूषामध्ये या देशाला ज्यांनी ज्यांनी स्वातंत्र्य दिलं, ज्यांनी देशासाठी आहुती दिली, अशा सगळ्या हुतात्म्यांच्या वेशभूषेमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात साकार केला, त्यांना आपण या ठिकाणी सन्मान दिला. आणि त्याचप्रमाणे आपल्या कल्याण शहरामध्ये जे घंटागाडीच्या माध्यमातून कचरा गोळा करतात अशा आपण कामगारांचा सन्मान केला. आज विद्यार्थ्यांना आपण आरोग्य संबंधित आपण त्यांना सूचना दिल्या की आपण मोबाईलमध्ये विरघळत बसू नका, आपलं आरोग्य धोक्यात येते, आपण जमिनीवरचे खेळ खेळा. त्याचप्रमाणे आपण या देशाचं भवितव्य आहात. आपण आपल्या माध्यमातून आज जर आपण इंजिनियर, डॉक्टर, वकील म्हणजे आपण आज आपल्या हाताला जर काम शिक्षणाच्या माध्यमातून जर आपण मिळालं तर खऱ्या अर्थाने आपल्या देशाची प्रगती होईल आणि देश पुढे जाईल.